कोमल, तुला एक प्रश्न विचारता.
हा, विचारा.
एका दुकानात लहान मुलांचा शर्ट आणि पॅन्ट ह्याची किंमत आहे 400 रुपये.
हा. हा. हा.
आणि शर्त अशी की जी शर्टची किंमत आहे ती पॅन्टच्या किमतीपेक्षा 100 रुपये कमी आहे.
हम्म.
तर शर्टची आणि पॅन्टची किंमत काय?
मला प्रश्नच कळला नाही अजून पण.
एका दुकानात शर्ट आणि पॅन्टची किंमत 400 रुपये.
हम्म.
लहान मुलांच्या कपड्याची शर्ट आणि पॅन्टची, तर पॅन्टची जी किंमत आहे त्याच्यापेक्षा 100 रुपयांनी कमी शर्टची किंमत आहे. तर शर्ट आणि पॅन्टची किंमत काय?
दुकानात 400 रुपये किमतीचे दोन, एक शर्ट आणि एक पॅन्ट होता ना.
हम्म.
400 मध्ये मग 200 200 रुपयाचे.
अरे पण 100 रुपये कमी आहे ना शर्टची किंमत.
म्हणजे शर्ट 100चा आणि पॅन्ट.
अरे पॅन्ट शर्टची किंमत 100 रुपये कमी पॅन्टपेक्षा.
पॅन्ट तीचची, सॉरी, पॅन्ट 300ची, शर्ट 100चा.
मग 200 रुपये कमी होतात शर्टची किंमत.
कस काय 200?
मग काय, 100 आणि 300त किती फरक झाला? 200 रुपयाचा ती फरक 100चा आला पाहिजे फक्त पॅन्ट आणि शर्टच्या किमतीत.
मला काहीच कळत नाहीये. तुम्ही बंद करून नीट सांगा.
हा बघ, शर्ट आणि पॅन्टची किंमत 400 रुपये दोन्हीची मिळून.
शर्ट दोन्हीचे मिळून, हा.
जे शर्टची किंमत आहे ती पॅन्टच्या किमतीपेक्षा 100 रुपये कमी आहे. तर शर्टची आणि पॅन्टची किंमत काय आहे सांग.
हा. म्हणजे दोन्ही मध्ये पण 100 100चा फरक आला पाहिजे का?
हा.
मग 100 100 रुपयाचे असतील. एकात 100 रुपयाचा आला आणि एकात 100 रुपयाचा आला. मला काहीच कळत नाही.
100चं कसं काय कळ?
म्हणजे नेमकं काय म्हणताय तुम्ही ते?
जरा विकत लई येडायला. एवढं सिंपल आहे, तुला गणित वापराय नाही का?
अहो काय, तुम्ही नीट सांगा की.
आता किती वेळा सांगू? हा.
नीट सांगा परत.
शर्टची आणि पॅन्टची किंमत 400 रुपये आणि पॅन्टची जी किंमत आहे त्याच्यापेक्षा 100 रुपये आणि शर्टची किंमत कमी आहे.
हा.
तर शर्टची आणि पॅन्टची किंमत काय?
आता दोन, एक शर्ट आणि एक पॅन्ट आहे ना?
हम्म.
त्यांची किंमत 400 रुपये. म्हणजे एकाचे 200 आणि एकाचे 200 असतं ना? दोन्ही मिळून 400 रुपये का?
अरे दोन्ही मिळून 400, एकाचे 200 आणि एकाचे 200 असं नाही, दोघांची मिळून 400.
हा.
पण जी शर्टची किंमत आहे
हा. ती 100 रुपयाने कमी.
ती किंमत 100 रुपयांनी कमी आहे पॅन्टच्या किमतीपेक्षा.
हा. हा.
तर सांग बरं किती आहे किंमत?
150 150, 300.
हा.
300.
अरे 400 कुठं होते दोघांची मिळून पण?
400 झाली पाहिजे का?
हा, मग 400 आत तो काय सांगतोय मी एवढं.
अच्छा, म्हणजे परत 400च झाली पाहिजे का?
मग 400च होणार ना, दोघांची मिळून 400 किंमत आहे म्हणजे.
तर
पॅन्ट 300ची, शर्ट 100चं झाली 400.
अरे पण 100चा फरक कुठे येतो? 200चा फरक येतोय मग त्या दोन्ही.
मला नाही येत, काय पण नाही.
एवढं सिम्पल आहे राव मित्रांनो. बघा, तुमच्या बायकोला पण असा प्रश्न विचारा. अगं सिम्पल का नाही ते? शर्टची किंमत आहे ना 150 रुपये आणि पॅन्टची 250. किती झालं? 150 आणि 250 किती झालं? 400 रुपये झालं का?
मग तुम्ही तर म्हणले शर्टची किंमत 100 रुपयाने कमी आहे.
मग आहे की शर्टची किंमत किती? 150 आणि पॅन्टची 250. 250 वजा 150, 100 रुपयांनी कमी की. तर कसं काय? व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.